आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूरात सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. कोल्हापूरात सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने आज आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावरती सत्याग्रह धरणे आंदोलन करण्यात आले. शासनाने या मागण्यांची त्वरित दखल घ्यावी अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करण्याबाबतचे परिपत्रक काढण्यात यावे. खुल्लर समितीचा अहवाल तात्काळ प्रसिद्ध करावा. सर्व कंत्राटी, रोजंदारी, अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा. सार्वजनिक उद्योगाचे खाजगीकरण रद्द करा. सरकारी विभागाचे संकोचीकरण तात्काळ थांबवा. जाचक नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण रद्द करा. सर्व सरकारी कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक, कंत्राटी, रोजंदारी कर्मचारी यांना सर्व दवाखान्यात कॅशलेस उपचार मिळाले पाहिजेत. आठव्या वेतन आयोगाची सत्वर स्थापना करा. संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करा. शिक्षकाला अशैक्षणिक कामे तसेच ऑनलाईन कामे देऊ नका. कुठल्याही कारणास्तव शासनाच्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करू नका. संविधानातील कलम 310, 311 2 AB आणि C रद्द करा. नवीन 3 क्रिमिनल कायदे रद्द करावेत. दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी विना अनुदान अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. कुठल्याही कारणास्तव शासनाच्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करू नका. शिक्षकांना अतिरिक्त ठरवू नका आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. यावेळी शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD लाड, निमंत्रक अनिल लवेकर, मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पवार, सचिव RY Patil, मध्यवर्ती संघटनेचे वसंत डावरे, संजय क्षीरसागर, राहुल शिंदे, नितीन कांबळे, सतीश ढेकळे, विठ्ठल वेलणकर, महादेव डावरे, संतोष आयरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
सन 2023मध्ये शासकीय निमशासकीय कर्मचारी शिक्षक संघटनेने 7 दिवसाचा आणि 1 दिवसाचा असे 2 संप केले.
त्यानंतर जुनी मागणी जी होती पेन्शनची, त्या संदर्भात वेगळ्या पद्धतीने निर्णय घेतला तरी समन्वय समितीने समजून घेतलं की जनतेची आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होईल म्हणून संप मागे घेतला. पण गेल्या 4 महिन्यात सरकारने जे आश्वासन दिलं होतं शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना, त्यामध्ये नुसती चर्चाच, अंतिम त्या बाबतीत निर्णय काही झाला नाही. त्यामुळे राज्य समन्वय समितीने संपूर्ण Maharashtra त आज कलेक्टर ऑफिससमोर 2 तासाचं धरणे आंदोलन करायचा निर्णय घेतला. या आंदोलनाकडे लक्ष नाही दिलं तर नजीकच्या काळामध्ये आम्हाला पुन्हा बेमुदत संप करावा लागेल. जनतेची, मुलांची, विद्यार्थ्यांची जे नुकसान होणार आहे त्याला संपूर्णतः शासन कारणीभूत आहे. शिक्षकांच्या मागण्या तर बरेच दिवस प्रलंबित आहेत. त्यांच्या संघटनेवर आम्ही चर्चा करतो, वेगळा निर्णय घेतो असं सांगतात, पण निर्णय होत नाही. आता आमची अशी मागणी आहे की जुन्या पेन्शन संदर्भात त्यांनी जे 3-4 पर्याय दिलेत त्यामध्ये विस्तृत परिपत्रक शासनाने ताबडतोब काढलं पाहिजे. 8वा वेतन आयोग ताबडतोबीने गठीत केला पाहिजे आणि उर्वरित ज्या मागण्या आहेत त्यामध्ये मूळतः शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत त्या शैक्षणिक कामं देऊ नये. त्यांचा जो नवीन GR आहे तो 15 मार्चचा जो GR आहे तो रद्द करावा. कुठल्याही परिस्थितीत शिक्षकांची पदं कमी होता कामा नयेत. शिक्षकांना शिकवू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या असं या शिक्षकांचं ध्येयवाक्य आहे आणि त्याच्याशी समन्वय समिती बांधील आहे. त्यामुळं आपल्या सर्वच मागण्या ज्या आम्ही लिहिल्या आहेत त्यामध्ये घटनेतलं कलम 310 11 2 प आणि ब जे मर्जीचं तत्व आहे, म्हणजे कुणालाही कधीही गव्हर्नमेंट काढू शकते, ते कलम रद्द करा अशी आमची आग्रहाची मागणी आहे. आणि ह्या मागण्याकडे लक्ष नाही दिलं तर पुन्हा एकदा समन्वय समितीच्या माध्यमातून न भूतो असं आंदोलन आम्हाला छेडावं लागेल.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.